प्राध्यापक भा श्री परांजपे यांची एक कथा. कथेचं शीर्षक आहे सुकेशिनी. त्या मुलीचं खरं नाव सुकेशिनी नव्हेच, तिचं नाव होतं नंदिनी. पण लोक तिला सुकेशिनी म्हणत. तिलाही ते नाव फार आवडे. लोक तरी काय तिला उगीचच सुकेशिनी म्हणत नव्हते. तिचे केस होतेच तसे, सुंदर लांबसडक आणि पिंगट रंगाचे. ते केस तिच्या पाठीवर कमरेपर्यंत रुळत असत आणि त्यावर उन्हाची किरणं पडली म्हणजे चमचम करत. ती वेणी कधीच घालत नसे. उलट ते केस तसेच पाठीवर मोकळे सोडून चालणे तिला फार आवडे आणि खरं सांगायचं तर तिला ते शोभूनही दिसत. बिचारी सुकेशिनी. तिचे आईबाप तिच्या लहानपणीच वारले होते. घरात एका म्हाताऱ्या आजीशिवाय मायेचे दुसरं माणूस नव्हतं. तिचे वडील एकेकाळी फार श्रीमंत होते आणि दयाळूही. त्यांच्या दानधर्माची कीर्ती कितीतरी दूरपर्यंत पसरली होती. पण त्यांच्या ह्या दयाळूपणामुळेच त्यांना आपल्या मुलीसाठी काहीच पैसा शिल्लक ठेवता आला नव्हता. नाही म्हणायला सुकेशिनीला एक मोठी देणगी त्यांच्याकडून मिळाली होती आणि ती म्हणजे मनाचा दयाळूपणा. हो, सुकेशिनी गरीब होतीच, तितकी दयाळूही होती. ती कोणाचं शिवण टिपण करे, कशिद्याचं काम करी, वस्त्र विणून ते विकायला नेई. आजीच्या नकळत पहाटे उठून एखाद्या घरचं दळणही करत असे. झाडाला पाणी घालायचं काम तीच करे आणि नदीवर पाणी आणायलाही तीच जाई. एखादं गरिबाचं मूल धावता धावता रस्त्यात पडलं तर हातातली घागर बाजूला ठेवून ती धावत जाई आणि त्याला उचलून घेई. दोन गोड शब्द बोलून त्याचं रडं थांबवणारी जर कोणी असेल तर ही आपली सुकेशिनीच. अशा गोड आणि दयाळू स्वभावाची सुकेशिनी सर्वांची फार आवडती होती. त्या सर्वांचा तिच्यावर तसाच लोभ होता. पण हो, एक सांगायचं राहिलं, त्या गावात एक व्यक्ती अशी होती की जिला सुकेशिनीचं हे कौतुक पाहवतच नसे. त्या मुलीचं नाव होतं केशिनी. एका श्रीमंत सावकाराची मुलगी. तिच्या अंगावर सोन्याचे हिऱ्याचे खूप दागिने असत. मोठी गर्विष्ठ होती ती. त्यामुळे तिच्याशी फारसं कोणी बोलत नसे. ह्या केशिनीचे केस अगदीच छोटे होते. मुली तिची नेहमी चेष्टा करत आणि म्हणत, तू आहेस नुसतीच केशिनी आणि ही आहे सुकेशिनी. केशिनीला सुकेशिनीचा राग येई तो यामुळेच.
एके दिवशी नदीच्या काठावर सुकेशिनी आली तेव्हा केशिनीने तिला हाक मारली, अगं ए ए नंदिनी. केशिनी नेहमीच सुकेशिनीला नंदिनी या नावाने हाक मारत असे. सुकेशिनी या नावानं हाक मारणं तिला आवडतच नसे. सुकेशिनी हसली आणि म्हणाली, मी सुकेशिनी आहे बरं. आणि असं म्हणता म्हणता तिनं आपल्या मऊ मऊ केसांवरून हात फिरवला. केशिनीला वाटलं सुकेशिनी म्हणतीये, बघ किती छान केस आहेत माझे, आणि नाही तर तुझे आहेत का इतके लांब आणि मऊ. आता त्यावर सूर्याची किरणं पडली होती, त्यामुळे तर ते अधिकच सुंदर दिसत होते. केशिनीला त्या केसांचा हेवा वाटला. कितीतरी वेळ ती त्या केसांकडे पाहतच राहिली. काही वेळाने ती काहीशा आर्जवानं म्हणाली, सुकेशिनी, मला देतेस हे केस? मी तुला त्याबद्दल पैसे देईन ग. आई म्हणत होती की सुकेशिनीला पैसे हवेच असतील, कारण सुकेशिनी गरिबाची पोर आहे. पाहिलेत ना केशिनीला आपल्या श्रीमंतीचा केवढा गर्व होता तो. सुकेशिनीला अर्थातच तिच्या ह्या बोलण्याचा मनातल्या मनात राग आला, पण तिने तो दाखवला नाही. मान वळवून दुसरीकडे पाहिल्यासारखं करत ती म्हणाली, इथं हवेत कुणाला तुझे पैसे? असं म्हणून तिने आपली घागर घेतली आणि घराकडे जायला निघाली. घरी जाता जाता ती आमराईच्या रस्त्यानं निघाली. परवापासून त्या आमराईत भगवी वस्त्र नेसलेल्या संन्याशांचा जमाव दिसत होता. तो अद्यापी तसाच तळ ठोकून बसलेला होता. आज त्यांची तोंड खूप सुकल्यासारखी दिसत होती. काल त्या संन्याशांना गावात भिक्षा मागत हिंडताना सुकेशिनीनं पाहिलं होतं. मग त्यांची तोंड आज अशी सुकल्यासारखी का? त्यांना गावात भिक्षा मिळाली नाही की काय? हा विचार मनात येताच ती दयाळू मनाची सुकेशिनी विषण्ण झाली. आपल्या गावात संन्यासी यावेत आणि त्यांना खाण्यापुरतं अन्न मिळू नये, ही गोष्ट सुकेशिनीला अगदीच लाजीरवाणी वाटली. ती आजीजवळ जाऊन म्हणाली, आजी, मग आमराईतून परत येताना मला कालचे ते संन्यासी दिसलेत ग. त्यांना आज 2 दिवस झाले जेवायला सुद्धा मिळालेलं दिसत नाहीये. आपल्या गावात असं कोणी येऊन उपाशी राहावं हे किती वाईटच ग. हो ग, पण आपल्या गावातल्या साऱ्या लोकांनी नको का असा विचार करायला? आजी म्हटली.
त्यावर सुकेशिनी आजीला म्हणाली, का बरं, त्यांनी नाही केला म्हणून आपल्याला नको करायला? अगं बाळा, पण आपल्याकडे एवढे पैसे तरी आहेत का? आजी म्हणाली. सुकेशिनीला त्याच वेळेस केशिनीच्या म्हणण्याची आठवण झाली आणि ती हसून म्हणाली, का बरं, पैसे न मिळायला काय झालं ग आजी? मनात आणलं तर तेही मिळतील. सांगू कसं ते? हे बघ, माझे हे केस आहेत ना, ते केशिनी मागत होती, पैसे सुद्धा देईन म्हणालीये. मग देऊ का केस, आणू का पैसे? आजी काही बोलली नाही. ती नुसतीच सुकेशिनीकडे विस्मयाने पाहत राहिली. पण आजीला कसं खुश करावं हे सुकेशिनीला चांगलंच माहिती होतं. तिने आजीच्या गळ्याला प्रेमानं विळखा घातला आणि आर्जवाच्या स्वरात म्हटली, बोल ना ग आजी, सांग ना ग, मी काय यात काही वाईट सुचवतेय? माझे केस काय गेले तसे पुन्हा येतील, पण असलं पुण्याचं काम करायची संधी पुन्हा मिळायची नाही ग. बाबा तर नेहमी म्हणत ना, धन काय पुन्हा मिळेल, पण पुण्य करण्याची संधी पुन्हा पुन्हा मिळतच नाही. आजी काहीशी हसली, सद्गदित होऊन म्हणाली, तू तरी काय ग, आपल्या बापाचीच लेक की. मी नाही म्हटलं म्हणून माझं थोडंच ऐकणारेस? त्यानं घरात होतं नव्हतं ते सारं दान केलं आणि आता तूही आपले केस विकायला निघालीस. आजीची कशीबशी का होईना संमती मिळाली हे पाहून सुकेशिनीला फार आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात आपला सुंदर केशसंभार केव्हा काढला गेला ते तिला कळले सुद्धा नाही. सुकेशिनी आपले केस घेऊन धावत धावत केशिनीकडे गेली. पण केशिनीला गर्व चढला. ती म्हणाली, मला नको ते केस तुझे. केशिनीच्या आईने मात्र ते ठेवून घेतले आणि सुकेशिनीला पैसे दिले. काही वेळाने सुकेशिनीच्या आजीने खीर बनवली आणि त्या दोघीजणी ते खिरीचं भांडं घेऊन आमराईत गेल्या. पाहतात तो काय, तो संन्याशांचा जमाव आता जायच्या तयारीत होता. काय करावे, सुकेशिनीला काही सुचेच ना. तिच्या ओठातून एक हुंदका मात्र बाहेर पडला. त्यातल्याच एका संन्याशानं तो ऐकला. तो थांबला. जवळ येऊन त्याने तिला विचारलं, बाळे, का रडतेस ग? आजी म्हणाली, भुकेल्या पोटी जायला निघालात म्हणून तिला रडू आलंय. हे बघा, तिनं तुमच्यासाठी मुद्दाम एवढी खीर करून आणली आहे. असं म्हणून आजीने केस काढल्यापासूनची सारी गोष्ट त्या संन्याशाला सांगितली. तो संन्यासी कोण होता? सर्वसंग परित्याग करून संन्यासी झालेले भगवान गौतम बुद्ध होते ते साक्षात.
आपल्या शिष्यांसह राजगृहाला चालले होते. परंतु मध्यंतरी काही आजारामुळे ते सारेजण 2 दिवस त्या गावच्या आमराईत उतरले होते. 2 दिवस ते गावात हिंडले, पण त्यांना भिक्षा मिळाली नव्हती. गावातल्या लोकांनी साधी चौकशी सुद्धा केली नव्हती. आणि आता ही 10-12 वर्षाची लहानगी मुलगी आपल्या गावाला लागलेला हा कलंक पुसून टाकण्यासाठी आपले केस विकून या भिक्षुकांसाठी जेवण घेऊन आली होती. स्वतःचे केस विकून क्षुधितांना अन्न देण्याच्या तळमळीने स्वतःचे सुंदर केस कापून घेणारी ती दयाळू मनाची पोर, तिला पाहून भगवान बुद्ध अत्यंत संतुष्ट झाले. त्यांनी तिला प्रेमानं जवळ घेतलं, तिची पाठ थोपटली आणि म्हटले, सुकेशिनी, तू खरोखरच सुकेशिनी आहेस ग. बोलता बोलता भगवान बुद्धांनी तिच्या मस्तकावरून प्रेमानं हात फिरवला आणि असं म्हणतात, श्री भगवान बुद्धांच्या नुसत्या हस्तस्पर्शाबरोबर सुकेशिनीच्या मस्तकावरून केस पुन्हा खळखळत्या जलधारेसारखे धावत कमरेपर्यंत खाली आले. तेच तेच ते लांबसडक आणि पिंगट वर्णाचे केस.